नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये तिळगुळाच्या करंज्या करू. त्याकरिता परातीमध्ये एक वाटी रवा घालायचा, अर्धी वाटी मैदा, चवीनुसार मीठ, गरम तेल घालायचे, पावपट मोहन घ्यायचे. हातामध्ये घेतल्यानंतर मूठ वळायला हवी. मोहन अर्धी वाटीपेक्षा थोडे कमी आहे. तेल रवा मैद्याला चोळून घ्यायचे. मिक्स झाले. आता दूध घालून भिजवायचे. दूध पाणी किंवा पाण्यानेही भिजवता येतं. दुधाने भिजविले की चव छान येते. रवा थोडा सैलसर भिजवायचा. भिजल्यानंतर फुलतो. एकदम सैल भिजवायचा नाही. बोटांनी प्रेस केले की असे दबते. मुरण्याकरिता दहा मिनिट झाकून ठेवायचे. तोपर्यंत गुळवठा बघू. अगोदरच्या व्हिडिओमध्ये गुळवठा करण्याची रेसिपी सांगितली होती, तोच हा गुळवठा आहे. गुळवठा नरम आहे. हा गुळवठा पोळीकरता वापरतात. करंजीकरिता थोडं मोकळं हवं. वेगळ्या पातेल्यामध्ये थोडा घ्यायचा. जेवढा हवा तेवढा काढायचा. त्यात थोडा तिळाचा कूट घालायचा. मिक्स करायचे. यात थोडा खोबऱ्याचा बुरा चव बारीक किस घालायचा किंवा किसलेलं खोबरंही चालेल. जितका मोकळा हवा तितका खोबऱ्याचा किस घालायचा. खोबऱ्याच्या किसाने लवकर मोकळं होतं. किस वाळलेल्या नारळाचाच हवा. मिक्स करायचे. हे बघा, मोकळं झालं. जास्ती गोड हवं असेल तर पिठी साखर किंवा गूळ घालावा. यात ड्रायफ्रूट घालता येतं. karanji करू. सपटं छान नरम झालं. पाच मिनिट मळून घ्यायचे. थोडं तेल लावून मळायचे. प्लेन यायला हवं. पारी लाटायची. त्याकरिता एवढा गोळा घ्यायचा. पारी पातळ लाटायची. अगोदर पाऱ्या लाटून ठेवायच्या. पाऱ्या लाटून झाल्या. आता karanji करायची. आपल्याला जेवढ्या आकाराची karanji करायची तेवढ्या आकाराची पारी लाटायची. मी डब्याचे झाकण घेतले. आपल्याला जेवढी karanji हवी तेवढे मोठे झाकण घ्यायचे. कट करायचे. असे केले की करंज्या एकसारख्या होतात. निघालेला भाग परत सपट्यामध्ये मिसळून पारी लाटता येतं. पारीला काठानी थोडे दूध लावायचे. यात सारण भरायचे. पारीची बाजू एकावर एक ठेवून प्रेस करायचे. आकार द्यायचा. कडा पूर्ण मिटल्या पाहिजे, नाहीतर तळताना फुटतात. हा काटे चमचा आहे, याने डिझाईन करायचे. चमच्याने प्रेस करायचे. पूर्ण प्रेस झाले. आता चमच्याच्या मागील बाजू आहे, यांनी थोडं आत सरकवायचं. karanji दिसायला सुबक व सुंदर दिसते. परत एक करू. पारी ठेवायची. झाकणाने कट करायची. पूर्ण पारीला दूध लावायचे. यात सारण भरायचे. आकार हाताने व्यवस्थित करायचा. सारण आत सरकवायचे.
दोनही बाजू जोडायच्या. काटे चमच्यानी प्रेस करायचे. एकदम प्रेस करू नये. डिझाईन येतपर्यंत प्रेस करायचे. आता चमच्याच्या मागील बाजू आहे यांनी थोडं आत सरकवायचं. पाकळ्यासारखे छान दिसते. परत एक करू. सारण भरताना अंगठा ठेवायचा म्हणजे पारीच्या बाहेर जात नाही. पारीची बाजू एकावर एक ठेवून प्रेस करायची. मोठी हवी असेल तर मोठी करायची. काटे चमच्यानी आकार द्यायचा. चमच्याच्या मागील बाजूने आकार द्यायचा. आकार सुबक दिसतो. कढईमध्ये तूप तापायला ठेवले. करंज्या भरून तयार झाल्या. एक एक करंजी तुपामध्ये सोडायची. गोड पदार्थ तुपामध्ये तळला की चव छान येते. तेलामध्येही तळू शकता. तूप जास्ती तापलेले नको, करंज्या करपतात. जर तूप जास्ती तापले तर गॅस बंद करायचा. परत दोन मिनिटांनी गॅस लावायचा. मंद जाळावर करायचे. पारी पातळ असल्यामुळे लवकर करपते, त्यामुळे मंद जाळावरच तळायचे. करंजीवरील फेस कमी झाला की पलटवून घ्यायचे. पलटविताना ही बाजू वर ठेवून असे पलटवायचे. दोन मिनिट होऊ द्यायचे. थोड्या तपकिरी तांबूस झाल्या. पांढऱ्या हव्या असतील तर पांढऱ्या करंज्या काढाव्यात. दोनही बाजूने छान झाल्या. करंज्या काढून घ्यायच्या. परत तुपामध्ये करंज्या एक एक सोडायच्या. मंद जाळावर होऊ द्यायच्या. पलटवायच्या. दोनही बाजूने छान फिकट तपकिरी झाल्या. काढून घ्यायच्या. याप्रमाणे उरलेल्या करंज्या करायच्या. एवढ्या सारणामध्ये चौदा पंधरा करंज्या होतात. आठ दहा दिवस चांगल्या कडक राहतात, टिकतात. तिळगुळाच्या करंज्या पौष महिन्यात करतात किंवा मकर संक्रांतीला करतात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तिळगुळाच्या करंज्या तयार झाल्या.